नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वप्नपूर्ती एज्युकेशनमध्ये स्वागत आहे. तलाठी भरती संदर्भातली ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तलाठी भरतीची फायनल आन्सर की किंवा रिस्पॉन्स शीट जी आहे तर ती आज आलेली आहे. आपण महाभूमी या वेबसाईटवरती जाऊन ही आन्सर की जी आहे तर चेक करू शकता. महाभूमी वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. हे रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला आपली प्रोफाईल त्या ठिकाणी दिसेल. तर फायनल आन्सर की यावरती क्लिक करा. फायनल आन्सर की वरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी जे आहे तर फायनल आन्सर की दिसणार आहे. तुम्ही ती फायनल आन्सर की डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर जे आहे तर आपल्याला ती सेव्ह सुद्धा तिथे करता येणार आहे. याचबरोबर त्यांनी एक प्रसिद्धी पत्रक सुद्धा दिलेले आहे की ज्या विद्यार्थ्यांनी काही प्रश्नांवर बाबतीत हरकती नोंदवलेल्या होत्या त्या हरकतीबाबत सुद्धा त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये सांगण्यात आलेले आहे की एकूण किती हरकती कशा पद्धतीने त्यांनी फायनल त्याचे आन्सर वगैरे जे आहेत तर ते बदल करून त्या ठिकाणी देण्यात आलेले, किती हरकती नोंदवण्यात आलेल्या आहेत काय या संदर्भातली सगळी माहिती जी आहे तर प्रसिद्धी पत्रकामध्ये देण्यात आलेली. ही अशा नवनवीन अपडेटसाठी जे आहेत तर आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.